वालवलकर हॉस्पिटलने गाडी <coughs> आम्हाला दिले, जे जे आपलं सावर्ड नाही सा वा.
मोफत सुविधा केलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. त्यामुळे बसमधून येऊन इथपर्यंत आलो, पोचलो.
काय नाव तुमचं?
संदीप रामचंद्र बली.
ची साधनं कमी आहेत आणि खेड्यापाड्यात, वाड्यात, वस्त्यात लोक राहतात आणि त्यांना पटकन अशी सेवा हॉस्पिटलसारखी एका छताखाली मिळावी आणि त्यांना येण्या जाण्याची सोय व्हावी, कारण येण्या जाण्यावरचा खर्च हा उपचारापेक्षा जास्त होऊ शकतो आणि तो टाळण्यासाठी आणि लवकर त्यांना त्यांच्या आजाराचं निदान करता यावं ह्यासाठी त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून आम्ही ही बस सेवा उपलब्ध केली. जात होते मिरज किंवा इतर राज्यांमध्ये, डिस्ट्रिक्ट्समध्ये, पण आता ते प्रमाण कमी झालंय आणि ह्याचं बऱ्यापैकी श्रेय हे महात्मा फुले जन आरोग्य योजनेला देखील आहे, कारण ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची उत्तम योजना आहे आणि त्याच्यामुळे अनेक रुग्णांना, म्हणजे आतापर्यंत आमचे लाखो रुग्ण झाले असतील, पण गेल्या वर्षभरामध्ये 7,000च्या वर रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ मिळाला आहे आणि त्यात अक्षरशः त्या रुग्णांना जीवदान मिळालेलं आहे, कारण त्यांच्यात एन्जिओप्लास्टी, ग्राफी, कॅन्सरच्या मोठ्या मोठ्या ट्रीटमेंट्स, रेडिएशन, अनेक प्रकारची ऑपरेशन्स, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, सगळ्या ICU मधले जे क्रिटिकल गंभीर रुग्ण व्हेंटिलेटरवर असतात त्या सगळ्या रुग्णांना ह्या योजनेअंतर्गत मोफत सेवा. म्हणजे पेशंट ही योजनेमध्ये असल्यामुळे त्यांना एक रुपयाही भरावा लागत नाही जर ते योजनेत असतील तर. आणि जे योजनेत नसतात त्यांना सुरुवातीला जेव्हा पेशंट येतो तेव्हा आम्हाला औषधं वापरावी लागतात पहिल्या तासाभरात त्याचा जीव वाचवण्यासाठी, आणि तीच औषधं खूप जास्त असतात आणि त्यावेळी आल्या आल्या त्याला तू आधी औषध आण मगच तुला ट्रीटमेंट देऊ असं सांगता येत नाही. आधी ती आमच्या स्टॉकमध्ये जी ICU आहे ती वापरली जातात आणि पेशंट स्टेबल झाला की मग सांगतो की आता आम्ही तुला ही औषधं दुकानातून आणायला सांगतोय. त्यामुळे त्याला वाटतं की मग आधी तुम्ही काय केलं, मग आता ही कशी वापरताय, तर ते थोडंसं त्यांचा गैरसमज आहे.
अन्य कोणते उपक्रम राबवले जाणार याच्यापुढे? अन्य कोणते उपक्रम?
अन्य उपक्रम म्हणजे गरोदर मातांसाठी मोठा उपक्रम आहे. आम्ही अंगणवाडी, primary health centre, sub centre अशा बऱ्याच ठिकाणी दर आठवड्याला आमचे तज्ज्ञ डॉक्टर पाठवतो आणि सगळ्या गरोदर मातांची, लहान मुलांची तपासणी करतो. त्यांना संस्थेतर्फे पौष्टिक लाडूंचा स्टॉक देतो आणि दिवसाला 3 लाडू असे आठवड्याचे लाडू आम्ही त्यांना न्यूट्रिशनल सप्लिमेंट, मुलं पुढे आजाराला बळीच पडू नयेत ह्यासाठी काय करायचंय, ह्यासाठी भरपूर योजना आहेत. त्यांच्यासाठी आम्ही वात्सल्य ट्रस्टशी कोलॅबोरेट करून खूप म्हणजे नॅशनल स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत आम्ही अनेक कोर्सेस सुरू केलेले आहेत, अकॅडमिक कोर्सेस सुरू केले की आपल्या कोकणातली तरुण मुलं आपल्या पायावर उभी राहिली पाहिजे आणि त्यासाठी मग अनेक कोर्सेस आहेत. आणि मला आनंद आहे की ह्या जिल्ह्यातली मुलं एवढी हुशार आणि एवढी डेडिकेटेड आहेत की इथून पास झालेली आमच्या मुलांना मुंबईमध्ये उत्तम तऱ्हेने पगार मिळतो आणि आपल्या पायावर उभी.